नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. आज जरा मजाच झाली. कॅलेंडरमध्ये दोन पौर्णिमा लिहिलेल्या आहेत, त्यामुळं आज वडपौर्णिमा का उद्या वडपौर्णिमा ह्या नादात मी जरा बिनधास्त होते. म्हटलं नंतर जरा विचार करून ठरवावं. पण तेवढ्यात मैत्रिणींचा फोन आला आणि सांगितलं, आम्ही तुझ्याकडे वडाची पूजा करायला येतो. माझ्या घरात कुंडीमध्ये वडाचं झाड असल्यामुळं त्या सगळ्या जणी माझ्याकडे येणार होत्या. पटकिनी सगळ्यांसाठी काय करावं हे लवकर सुचेना. साबुदाणा तर भिजवलेला नाहीच आहे. आदल्या दिवशी एक किलो रताळी आणून ठेवलेली होती, त्याचा किस करायचं ठरवलं. रताळ्याच्या खीससाठी मी अशी अर्धा किलो रताळी किसून घेतली आणि ती पाण्यामध्ये एक पंधरा मिनटं ठेवून दिली. म्हणजे सगळी त्याची माती पण निघून जाते आणि स्टार्च पण पाण्यामध्ये खालती राहतो. असा हा सगळा रताळ्याचा किस मी सालासकट खिसलेला आहे. शक्यतो रताळी, बटाटे किंवा कोणतीही कंदमुळं ही सालासकट खावीत, त्यामुळे जमिनीमधले जे मिनरल्स, विटॅमिन्स असतात ती ह्या सालामध्ये छान उतरलेली असतात आणि ते विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्याला आपोआपच मिळतात. म्हणून मी हा रताळाचा किस सालासकट घेतलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. म्हणून ए वन सुग्रास रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून शेअरही करा. रताळ्याचा किस हा अगदी पटकनी होणारा पदार्थ आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. प्रथम त्याच्यामध्ये पापड आणि पापडी तळून घेत आहे, म्हणजे त्याच तुपामध्ये आपल्याला रताळ्याचा किस करता येईल. आता ही अशी पापड पापडी तळून झालेली आहे. हे तूप गरमच आहे म्हणून त्यामध्ये एक चमचा जिरे आणि आपल्याला लागतील तेवढ्या मिरच्या असं घालून रताळाचा किस चांगला दोन वेळा धुतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये पिळून ह्या तुपावरती घालत आहे. हा चांगला आता परतून घेत आहे आणि नंतर त्याला सात आठ मिनिटाच्या दोन वाफा देणार आहे. ही पहिली वाफ देऊन घेत आहे. अगदी दोन वाफामध्येच हा किस चांगला शिजतो. आता ही दुसरी वाफ देऊन घेत आहे. ज्यांना साबुदाणा आणि शेंगदाणे असं दोन्हीही खायचं नसेल किंवा बटाटाही जास्त हेवी होत असेल त्यांनी हा रताळाचा किस जरूर खावा. आता मी ह्यामध्ये दाण्याचं कूट घालत आहे. साधारण एक बाऊल हे दाण्याचं कूट घालत आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेत आहे.
तुमच्या प्रकृतीनुसार हे दाण्याचं कूट तुम्ही कमी जास्त करू शकता. दाण्याचं कूट, मीठ, साखर हे छान ह्या किसाबरोबर परतून घेऊयात आणि अजून एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. आता आपला हा खीस तयार झालेला आहे. मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि सगळ्या मैत्रिणी आल्या की परत थोडासा गरम करून वाढायला घेते. यावरती तुम्ही खोबरं आणि कोथिंबीर घालू शकता. माझ्याकडे आत्ता दोन्हीही शिल्लक नाही, त्यामुळं मी ही घातलेली नाही आहे. मैत्रिणी आल्या पण आणि आमची पूजा पण झाली. आता मी फराळाची थाळी तयार करते. हा मी लिंबाच्या सालींपासून केलेला चुंदा आहे. हा चुंदा आपण A-1 Sugras रेसिपीवरती शेअर केलेला आहे. काकडीच्या फोडी घातलेल्या आहेत. हा रताळाचा किस, दही. माझी मैत्रीण ह्या राजगिऱ्याच्या वड्या घेऊन आली होती, त्या बाऊलमध्ये ठेवून त्यामध्ये दूध घालत आहे. म्हणजे आमची स्वीट डिश झाली. आपण तळलेली पापड पापडी, एका मैत्रिणीने फणसाचे गरे आणले होते ते, एका मैत्रिणीने आंबा आणला होता तो आंबा, असं सगळं एका ताटामध्ये वाढून आमची ही फराळाची मस्तपैकी थाळी तयार झाली. आवडली ना तुम्हाला ही थाळी? ह्या थाळीपेक्षाही मैत्रिणीने एकत्र येऊन पूजा करून अशी ही गप्पा गोष्टी करत थाळी संपवली, ह्याचा मला खूप आनंद आहे. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.